या देवी सर्व भूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आज आहे शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस. आज आहे दुसरी माळ. बघा आजचा रंग आहे लाल. आज आपल्याला चामुंडा मातेचे नामस्मरण करायचं आहे. आज आपल्याला साखरेचा नैवेद्य आपल्या घटाच्या समोर किंवा जर लक्ष्मीचा फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल तर त्याच्यासमोर साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि आज जी फुलांची माळ आहे ती गोकर्णाची फुले आहेत. बघा मंगळवारचा दिवस हा लक्ष्मीसाठीच समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी आहे आणि आज नवरात्रीतील हा दुसरा म्हणजे दुसरी माळ आहे. खूप महत्त्वाचा, खूप मोठा दिवस आहे. आजचा दिवस हा आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची <clears throat> अखंड कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी बघा आजचा हा दिवस खूप प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, कर्जाचा डोंगर कमी करण्यासाठी, जे काही तुम्हाला हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी माता लक्ष्मीला, कुलदेवीला आपल्या घरामध्ये अखंड स्थिर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दुसऱ्या माळीवरती हा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते मिळेल. कुलदेवीची कृपा राहील, मनातील इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते आयुष्यात मिळत जाईल. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, म्हणजे सकाळी, आता सकाळ तर निघून गेलेली आहे, रात्री तुम्ही आठ नऊ वाजेपर्यंत पण हा उपाय जो आहे तो करू शकता. काय करायचं आहे तर आपलं जे देवघर आहे जिथे आपण घट बसवलेला आहे, तुम्ही घट बसवलेले असतील तरी हा उपाय करू शकता आणि तुम्ही घट बसवलेले नसतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त देवघरामध्ये तुम्ही एखादा दिवा लावलेला असेल, आपण रोज देवघरात दिवा लावतो, त्या दिव्याच्या समोर हा उपाय केला तरीही चालेल. ठीक आहे. काय करायचं आहे, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एखादा पाट ठेवायचा आहे. छोटासा एखादा पाट किंवा एखादा छोटासा चौरंग ठेवा. नसेल तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर तुम्ही अगदी तिथेच हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मीची मूर्ती, माता लक्ष्मीचा टाक जे काही तुमच्या देवघरामध्ये आहे त्याच्यासमोर त्याच्यासमोर एक लाल रंगाचं छोटंसं कापड ठेवायचं आहे. छोटंसं कापड कापड किंवा तुम्ही कागद जरी ठेवला तरीही चालेल. दोघांपैकी काहीही माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. आता त्या कागदावर किंवा कापडावर तुम्हाला एक सिक्का ठेवायचा आहे. एक रुपयांचा, दोन रुपयांचा, पाच रुपयांचा कुठलाही एक सिक्का ठेवायचा. फक्त तो सिक्का ठेवण्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवायचा आणि थोडासा पुसायचा.
स्वच्छ धुतलेला छान पुसलेला हा सिक्का तुम्हाला त्या कापडावर किंवा त्या कागदावर ठेवायचा आहे. एका वाटीत तुम्हाला कुंकू घ्यायचा आहे. एक छोटी वाटी घ्या, त्या वाटीमध्ये कुंकू घ्या. ठीक आहे. आता आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातामध्ये या तीन बोटांमध्ये कुंकू घ्यायचं. माता लक्ष्मीला आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची. कुलदेवीचं स्मरण करायचं. कुलदेवीचं स्मरण करत असताना तुम्हाला कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. कुलदेवीचा मंत्र म्हणत हातात असणारं कुंकू त्या सिक्क्यावर अर्पण करायचं. पुन्हा थोडं कुंकू घ्यायचं, पुन्हा कुलदेवीचं स्मरण करायचं, पुन्हा त्या सिक्क्यावरती अर्पण करायचं. तुम्हाला एकशे आठ वेळा मोजून एकशे आठ वेळा कुलदेवीचं स्मरण करून, आता कुलदेवीचं मंत्र माहिती नसेल, कुलदेवी कोण आहे तेच माहिती नसेल तर जो आपला नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करू शकता. तीन बोटांमध्ये कुंकू घ्यायचं, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं एकशे आठ वेळा मंत्र जप करायचा आणि एकशे आठ वेळा हे थोडं थोडं चिमटीत घेतलेलं कुंकू त्या सिक्क्यावर अर्पण करायचं. ठीक आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला नवारण मंत्र म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. यूट्यूबला, गुगलला किंवा नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, सहज मिळेल. पुन्हा थोडं कुंकू घ्यायचं, कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि त्या सिक्क्यावर अर्पण करायचं. एकशे आठ वेळा लक्षात ठेवा, एकशे आठ वेळा तुम्हाला नवारण मंत्र म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. दोनही सेवा तुमच्या करून झाल्या. एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा जे कुंकू आहे ते त्या सिक्क्यावरती अर्पण करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. एका पंटीमध्ये, मातीच्या पंटीत किंवा एखादा कुठलाही तुम्ही दिवा घ्या, त्या दिव्यामध्ये एक वात घालायची आहे. लाल धाग्याची वात शक्यतो घाला, नसेल तर काप कापसाची वात घाला. या दिव्यामध्ये थोडंसं तूप घाला, नसेलच तर मग तेल घाला. या तुपामध्ये तूप किंवा तेल जे काही तुम्ही त्या दिव्यामध्ये घातलेलं आहे त्याच्यामध्ये फुलवाले एक अख्खं लवंग घाला, एक चिमूटभर हळद घाला आणि एक कापराची वडी घाला. आता हा जो दिवा आहे तो उजव्या हातात घ्या आणि उजव्या हातात घेऊन हा जो दिवा आहे तो त्या कुंकवाला, जो सिक्का आपण ठेवलेला आहे, सिक्क्यावरती जे कुंकुम अर्चन केलेलं आहे त्याला हा दिवा व्यवस्थित ओवाळा. ओवाळत असताना पुन्हा एकदा कुलदेवीचं स्मरण करायचं, तुम्हाला जे हवं आहे ते तिच्याकडे मागायचं, इच्छा जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तिच्याकडे व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर त्या कुंकवामध्ये आपली इच्छा लिहायची, जशी जमेल तशी. समजा इथे मी सिक्का ठेवला आणि या सिक्क्यावरती मी हे कुंकुम अर्चन केलेलं आहे, त्या एका शब्दात नोकरीसाठी केलं तर नोकरी, तुमचं तुम्हाला कळालं पाहिजे बस, असं तुम्हाला त्या कुंकवात बोटं फिरवायची आहेत. समजा तुम्ही हा उपाय केलेला आहे विवाहासाठी विवाह, प्रमोशनसाठी प्रमोशन, पैसा धनप्राप्ती तुम्हाला हवी आहे पैसा, कर्जमुक्तीसाठी केले कर्जमुक्ती, जे काही तुम्हाला हवं आहे, जे काही तुम्हाला इच्छित आहे ते तुम्हाला त्या कुंकवामध्ये उजव्या हाताच्या या बोटाने लिहायचं आहे. उजव्या हाताच्या बघा करंगळीच्या शेजारचं हे जे बोट आहे त्या बोटाने तुम्हाला लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर इच्छा लिहिल्यावरती जो आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा घेतलेला आहे तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता तुम्हालाच रात्रभर तुम्ही जेव्हा हा उपाय कराल तिथून तुम्हाला रात्रभर शक्यतो सकाळपर्यंत हा दिवा त्या इच्छेवरती आणि त्या नाण्यावरती, नाण्यावर कुंकू, कुंकवात इच्छा लिहिलेली आहे त्यावरती हा दिवा तुम्हाला रात्रभर अखंड पेटता ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही. सकाळी दिवा विझला तरी चालेल, पण पहाटपर्यंत तरी हा दिवा पेटताच ठेवायचा आहे. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे जे काही आहे ते आवरलं की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा घराच्या बाहेर घेऊन जायचा. घराच्या बाहेर त्याच्यामध्ये असणारी जी वात आहे ती एखाद्या झाडाखाली टाकायची. मातीचा असेल तर तुम्ही रियूज करू शकता किंवा कुठल्याही धातूचा असेल तरी तुम्ही तो रियूज म्हणजे धुवून स्वच्छ तुम्ही पुढच्या उपायासाठी वापरू शकता. आता या दिव्याच्या खाली ठेवलेलं जे कुंकू ज्यात आपण आपली इच्छा लिहिलेली होती आणि सिक्का होता ते कापडासकट किंवा कागदासकट तिथून उचला. कागद असेल तर त्याची पुडी करा, कापड असेल तर त्याची घडी करा. जसं जमेल तशी पोटली छोटीशी तुम्हाला करायची आहे, पुडी किंवा पोटली बनवायची आहे आणि ही पुडी किंवा पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. रोज जेव्हा तुम्ही सकाळी उठाल रोज जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा ते कुंकू कपाळाला लावायचं आणि म्हणायचं माझ्याकडे खूप, ज्या गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय केला आहे ती गोष्ट पूर्ण झालेली आहे असं सांगायचं. माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत आहे, पैशाची समस्या सुटलेली आहे, माझ्याकडे खूप काही आहे. नोकरीसाठी करताय, मला नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण छान आहे आणि मी खूप खुश आहे. तुम्ही हा उपाय करताय, घरासाठी माझं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. गाडीसाठी माझ्याकडे स्वतःची गाडी आलेली आहे, मी खूप खुश आहे. फक्त त्या कुंकवाचा टिकळा रोज सकाळी कपाळाला लावायचा आणि या मध्यभागी, कपाळाच्या मध्यभागी त्या कुंकवासोबत एक पॉझिटिव्ह थिंकिंग द्यायची. आता हे तुम्ही कुठपर्यंत करू शकता, तर जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत करू शकता किंवा तुमचं ते कुंकू संपत नाहीये तोपर्यंत तुम्ही करू शकता. तुम्हाला सांगते, कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती काहीच दिवसात पूर्ण होईल. हा उपाय केल्यानंतर लक्षात ठेवा, नवरात्रीमध्ये आपली कुलदेवी माता लक्ष्मी खूप जागृत असते. नवरात्रीमध्ये हा उपाय केल्यामुळे ते कुंकू नेहमी तुमच्यासोबत जागृत राहील. ते कुंकू नेहमीच तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा त्यातून आवर्जून पूर्ण होईल. कुलदेवीची कृपा तुमच्यासोबत राहील, ज्यामुळे कधीही तुमच्यासोबत काही वाईट घडणार नाही. प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रगती होईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. <clears throat> आज दुसऱ्या माळीवर हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.